ठाण्याच्या मालवणी महोत्सवातील नृत्यस्पर्धेत बाळगोपाळांची भन्नाट अदाकारी. मालवणी चवीचा सुगंध, पारंपरिक वेशभूषेची रंगत आणि लहानग्यांच्या टपोऱ्या डोळ्यातला आत्मविश्वास अशा जल्लोषी वातावरणात ठाण्यातील मालवणी महोत्सवात रविवारी रंगलेल्या स्थानिक बालगोपाळांच्या नृत्य स्पर्धा स्पर्धा अक्षरशः डोळ्याचं पारणं फेडणाऱ्या ठरल्या. ढोलकीच्या तालावर, मराठी, हिंदी, कोकणी गाण्याच्या लयीवर आणि टाळ्यांच्या कडकडाट बालकलाकारांनी रंगमंच गाजवला. पाहणारे रसिकही या सादरीकरणाने बालपणात हरवून गेले. कोकण ग्रामविकास मंडळातर्फे आयोजित मालवणी महोत्सव दोन हजार सव्वीसला उत्स्फूर्त प्रतिसाद लाभत असून हा महोत्सव अठरा फेब्रुवारीपर्यंत स्वर्गीय Sachindaदा Pawar महोत्सव Shivajinagar उन्नती मैदान येथे सुरू आहे.
Look what we found. Come on, reach down into our hearts and pull us to our feet now.
रविवारी तारीख पंधरा फेब्रुवारी सायंकाळी स्थानिक बालगोपाळांच्या नृत्य स्पर्धांच्या अदाकारांनी उपस्थित रसिकांची मनं जिंकली. या नृत्य स्पर्धेत ग्रुप डान्स तीस गट व सोलो डान्स या गटांमध्ये तीस स्पर्धकांनी सहभाग नोंदवला. रंगबिरंगी पारंपरिक वेशभूषा, तालबद्ध हालचाली आणि आत्मविश्वासपूर्ण सादरीकरणामुळे महोत्सवात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले.